पोलीस आयुक्तालयाच्या वतीने चोरीला गेलेला एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आला.
चोरीस गेलेले दागिने, रोख रक्कम असा जवळपास एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना परत करण्यात आला. शहरातील विविध पोलीस ठाण्यात सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये दाखल असलेल्या घरफोडी चोरीच्या घटनेमध्ये फिर्यादींच्या चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने त्यांना परत करण्याचा कार्यक्रम शुक्रवारी आयोजित करण्यात आला होता. पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर घटकातील सर्व पोलीस ठाणे अभिलेखावरील मालविषयक उघडकीस आलेल्या एकूण पंधरा गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल, त्यामध्ये अकराशे ग्रॅम सोन्याचे तर एक हजार ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण एक कोटी रुपये किमतीचे दागिने संबंधित फिर्यादी यांना परत करण्यात आले आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यावेळी दिली.
आज सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने प्रॉपर्टी ऑफेन्सेसला जे मुद्देमाल अ, आम्ही रिकवर केलेले आहेत ते संबंधित फिर्यादीने रिकवर परत देण्याचे अ, कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यात अ, गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशनच्या टीमनी डिटेक्ट केलेले आहे पंधरा गुन्ह्यात एकूण जवळपास अकराशे ग्राम सोन्या आणि एक किलो चांदी एवढं किमती मुद्देमाल आम्ही आज पंधरा फिर्यादीला परत दिलेला आहे. सोबतच सायबर पोलीस स्टेशनकडून डिटेक्ट झालेल्या आठ गुन्ह्यात जवळपास पासष्ट लाख रुपया संबंधित फिर्याद्यांच्या खात्यात परत दिलेले आहेत. या कार्यक्रमात जे फिर्यादी आले होते त्यांनी पोलीस टीमला अभिनंदन केलेले आहे, आभार व्यक्त केलेले आहे. त्याबद्दल पूर्ण टीमला अभिनंदन आणि ज्यांना ज्यांना परत मिळालेलं आहे ते सर्वांना शुभेच्छा.